नमस्कार, मी हर्षला पाटील, निर्भया पालघर विभाग, News Qrt मध्ये सर्वांचे स्वागत करते. संपूर्ण राज्यभरातून एस टी कामगारांचे लक्ष लागून असलेल्या state transport S T cooperative bank लिमिटेडची एकाहत्तरावी सर्वसाधारण वार्षिक सभा भंडारा येथे पार पडली. सुरुवातीपासूनच वादांकित निर्णय घेणाऱ्या नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या सभासद व बँक विरोधी धोरणामुळे पहिलेच एस टी कामगार त्रस्त झालेले आहेत. त्यातच एकाहत्तराव्या सर्वसाधारण सभेमध्ये मांडलेले विषय हे सभासदांसोबतच एस टी बँकेलाही मारक ठरणार म्हणून मोठ्या संख्येने सभासदांनी संचालक मंडळाने मांडलेल्या नवीन विषयांना विरोध दर्शवला. सभासदांच्या विरोधाला गोंधळाचे नाव देऊन संचालक मंडळाने मनमानी कारभार करीत परस्पर विषय मंजूर करून घेऊन बँकिंग क्षेत्रातील सर्वच नियमांची पायमल्ली केल्याचे आरोप सभासदांमधून करण्यात येत आहेत. स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडची एकाहत्तराव्या सर्वसाधारण सभेबाबत जाणून घेऊया बँक सभासद शिव गभने यांच्याकडून.
नमस्कार, मी शिव गभने, वाघ, भंडारा आगार. आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीसला भंडारा येथे एस टी कोऑपरेटिव्ह कोऑपरेटिव्ह बँकेची ए जी एम आयोजित करण्यात आलेली होती. सदर ए जी एम बैठकीचे आयोजन करण्याअगोदर एस टी कामगारांना, एस टी बँकेच्या सदस्यांना सात दिवसा अगोदर अ अहवालाची प्रत प्रत्येकाला उपलब्ध करून देणे एस टी बँकेचे आणि संचालकांचे काम होते, परंतु ते करण्यात आलेले नाही. आणि आज बँके तसेच म मुद्दे मंजूर मंजूर करताना मुद्दे सांगून त्यांनी स्वतःच मंजूर करून घेतले. कामगारांच्या भावना भावनांचा विचार न करता त्यांनी माईकवर मुद्दा मंजूर, मुद्दा मंजूर असे करून कामगारांची दिशाभूल केली. आणि विशेष म्हणजे एकोणीस संचालकांपैकी दहा संचालकांना स्टेजवर जागा देण्यात आली आणि नऊ संचालकांना त्यांनी जाणीवपूर्वक स्टेजवर येण्यास पाबंदी घातली.
यामुळे आजचे
या यामुळे सभे आणि अवघ्या तीन ते चार मिनिटांमध्ये त्यांनी सभा गुंड गुंडाळून टाकली आणि यामुळे कामगारामध्ये असंतोष निर्माण होऊन
पुन्हा भेटूया महामंडळातील घडामोडी. तसंच क्यू आर टी या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या
सभा तिथं समाप्त करण्यात आली.
महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.